श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण जीवन संचित या चॅनलमध्ये बघणार आहोत कालभैरव जयंतीनिमित्त माहिती. तर कालभैरव देवादिदेव महादेव यांचाच अवतार आहे. कालभैरवाष्टक आपण रोज म्हणू शकतो घरात, घरासाठी चांगलं असतं. तर शिवांचाच एक अवतार कालभैरव आणि उद्या बारा नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती, त्यानिमित्त प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये कालभैरवाष्टक वाचन करण्यात येणार आहे. तर कालभैरव जयंतीनिमित्त कार्तिक कृष्ण पक्ष अष्टमी या दिवशी म्हणजेच बारा तारखेला गुरुपीठावर भव्य दिव्य महाकाल भैरव पूजन आणि महाकाली याग सेवेची माहिती होणार भेटणार आहे. आणि त्याचे फायदे असे आहे की महा कालभैरव पूजन, महाकाली याग सेवा केल्याचे फायदे, आरोग्य पीडापासूनही सेवामुक्तता देते, न केलेल्या कर्माची शिक्षा जी आपल्याला मिळते त्यापासूनही मुक्ती मिळते, विनाकारण बदनामी असे अनेक मानवी समस्येचे निवारण या सेवेमुळे होते. सेवा केल्याने सेवा करणाऱ्यांना संरक्षण प्राप्त होण्यास मदत होते, शत्रुपीडा नाहीशी होते, ग्रह पीडादोषपासून मुक्तता मिळते, आर्थिक अडचणी, विवाह समस्या, नोकरीच्या समस्या, संतती, कर्जाच्या समस्येचे निवारण होते. तर अशा पद्धतीने सर्वच केंद्रामध्ये उद्या कालभैरव जयंती साजरी होणार आहे आणि श्री क्षेत्र गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथेही होणार आहे. त्या सर्वांनी लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ.